तर नमस्कार मित्रांनो मी आज पंढरपूरमध्ये आलो आहे आणि आपल्यासमोर एक चमत्कारी रिझल्ट आहे ते सांगतील यांनी दोन मिनिट.
मी राहुल कांबळे.
हॅलो.
मी आज कित्येक वेळा विचार केला की दारू प्यायची का नाही प्यायची प्यायची का नाही प्यायची. घरचं बघायचं टेन्शन यायचं. तर टेन्शन आल्यावर दारूच इच्छा व्हायची. तेवढ्यापुरतं दारूनं चिडचिडपणा व्हायचा परत हाय असं सकाळी टेन्शन यायचं. काम करायचं कष्ट करायचं आणि दारूलाच पैसे सगळे जायचे. मग आता असा विचार केला की बाबा दारू नाही प्यायल्यानं काय होऊन शकतंय बघावं तरी. आणि चार माणसात आपलं उठणं बसणं पण कमी झालं होतं मग ते
तुम्हाला आता ही जी बॉटल दिली तुम्हाला ही किती बॉटल झाली तुमची आता?
आत्तापर्यंत माझी कमी एकच बॉटल झाली आता दुसरी बॉटल आहे.
हा एक बॉटलमध्ये तुम्हाला किती फरक पडला?
एक बॉटलमध्ये मला कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर टक्के फरक पडलेला आहे.
तुम्ही
असं वाटतं की आता दारूची गरज नाही इच्छाच होत नाही दारू प्यायची.
हा एक नंबर. आणि म- त्यांच्याबरोबर त्यांचे मामा आहेत त्यांच्याकडनं ऐकूया आपण.
हा माझा भाचा सारखी त्याला दोन दोन मिनटाला दारू लागत होती. पण हे बाटली चालू केल्यापासून ते एकदम दोन दिवस जरा लुटपूट जेवण जायना काय ना आता व्यवस्थित जेवण करतो आहे तीन टाईम औषध घेतो आहे. आता त्याची तब्येत एकदम मस्त झालेली आहे.
आणि त्यांना बाकीचं जे काय होतं त्यांना आता काय त्रास कमी झाला ना पूर्ण?
बल बिलकुल कमी झाला.
हम्म. आता तुम्ही लोकांना काय सांगताल ही औषध घ्यावं का नाही घ्यावं?
घ्यावं घेतलेलं लई चांगलं.
हा ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो ह्यांना एकाच बॉटलमध्ये इतका फरक पडलेला आहे.
मी.
तरी माझं सगळ्यांना एक विनंती आहे सगळ्यांनी हे ट्राय करून बघावं आणि आपलं आयुष्य सुधारावं. धन्यवाद.